त्रिशू हतीी डमरु हती कपाय तिसरा डोरा मस्तक चन्द्रोर आ शङ्कर भोरा धार महादेवाचा पिंडी वर वाहे पान्याची धार त्रिशूल हाती डमरु हाती कपाळ तिसरा डोळा मस्तकी ज्याच्या चंद्राची कोर असा शंकर बोळा महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार महादेवाच्या पिंडीवर वाय पाण्याची धार गळ्यात घाली सेपाच्या माळा भस्मते अंगावर पार्वती संगे सदा बसून येतो आनंदीवर गळ्यात घाली सर्पाच्या माळा भस्मते अंगावर पार्वती संगे सदा बसून येतो आनंदीवर महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची दार महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची दारा महादेवाच्या पिंडीवर पाण्याची झाडा खाली बेल ही पत्रे आवड त्याला मूर्ती दुसे शोभुनी बेलाच्या झाडा खाली बसत सदात ध्यान धरूनी बेलही पत्रे आवड त्याला महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धारा महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धारा महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची दारा स पंढरपूर उत्तरे सकाशी पश्चिमेस पंढरपूर उत्तरे काशी दक्षिणेस रामेश्वर पूर्वि चौराग दक्षिणेस रामेश्वर पूर्वि चौरा महादेवाच्या पिंडीवर वाहे वाहेपाार महादेव महादेवाच्या पिंडीवर वाहे पिण्डीर वाहेपाारा शंकर मोठा डोळीवर जाता गळ्यात रुद्राच्या माळा शंकर मोठा डोळीवर मोठा गळ्यात रुद्राचा माळा शिव भोळा दिसे सावळा रूप दुसे विकराळा शिव भोळा दिसे सावळा रूप दुसे विकराळा भक्त ओंकार चरणी लोळा वाहे गंगेची धारा भक्त ओंकार चरणी लोळा वाहे गंगेची धारा त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा त्रिशूळ हाती डमरू हाती कपाळी तिसरा डोळा मस्त चंद्राची कोर असा शंकर बोळा महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची दारा महादेवाच्या पिंडीवर वाहे पाण्याची धार महादेवाच पिंडीवर वाहे पाण्याचे धार